चिमठाणे जिल्हा परिषद शाळेची लवकरात लवकर दुरुस्ती करून वर्ग वाढवण्याची महेंद्र पाटील यांची मागणी. शिंदखेडा तालुक्यातील गेल्या अनेक वर्षापासून चिमठाणे येथील जिल्हा परिषद शाळेची इमारत खूपच जीर्ण झाली असून गेल्या दीडशे ते दोनशे वर्षापासून ही इमारत असून तसेच या ठिकाणी विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांना याचा सामना करावा लागत असून सदर शाळेला कुलूप लावण्यात देखील विद्यार्थ्यांना तसेच विद्यार्थ्यांना एकाच वर्गात बसवण्यात आले आहे. चिमठाणे गावातील अनेक पालकांनी सदर शाळेच्या मुख्याध्यापिका यांना देखील सांगितले, परंतु त्यांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष करून शिक्षण अधिकारी यांना कळवले नाही व कुठल्याही प्रकारचा पत्रव्यवहार केला नाही. परंतु जिल्हा परिषदेच्या शाळेकडे कोणाचं लक्ष नाही, तसेच बसायला देखील विद्यार्थ्यांना जागा नाही. वर्ग कमी प्रमाणात असल्याने विद्यार्थिनींना विद्यार्थ्यांच्या शाळेत बसावे लागते, तरी देखील बसण्याची व्यवस्था नसल्याने चिमठाणे गावातील विद्यार्थ्यांना या गोष्टी सहन कराव्या लागत आहे. म्हणून सदर जिल्हा परिषद शाळेची इमारत दुरुस्ती करण्याची मागणी विद्यार्थी, पालक गणेश भोईसह अन्य पालक यांनी सामाजिक कार्यकर्ते महेंद्र गोकुळ पाटील यांच्याकडे मांडली असून त्यानुसार शाळेत दाखल झाले आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सोयी सुविधा उपलब्ध नाही. बाथरूम, लाईट, पिण्याचे पाणी व्यवस्था नसल्याने विद्यार्थ्यांना वाऱ्यावर सोडले की काय असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. म्हणून शिक्षणाधिकारी यांनी याकडे लक्ष घालून सदर जिल्हा परिषदेच्या शाळेच्या इमारतीची पाहणी करून त्याबद्दल पुढील कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते महेंद्र पाटलांसह गणेश भोई, पालक, नागरिक करताना दिसत आहेत. Mdtv news साठी संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
मग आता टायटल लेणंच पडी ना अठराशे पाय फोटो.
मी सोनू फौजी चिमठाणे. अठराशे पासष्टपासून ही जिल्हा परिषद शाळा आहे. जवळजवळ यांनी एक महिन्यापासून कुलूप लावलं आहे या शाळेला. याच्यात पाठपुरावा कुणीच केला नाही आहे. शिक्षकांना विचारलं, त्यांनी कुठल्या अधिकाऱ्याला आजपर्यंत पत्र दिलं नाही. आपली मनमानी कारवाई चालू आहे. यांनी सदर शाळेला कुलूप लावून वर्गांना दुसऱ्या शिफ्ट केलं. ही शाळा पुन्हा प्रस्तावित द्यावी और शाळेचं कामकाज दुरुस्त करून हे त्यांनी फक्त एक नाटक दाखवलं की वटवाघूळ आहे. वटवाघूळ असणार तर तिथं घाण होणार. ठीक आहे, रात्री येतात, मग रात्रीच थोडी शाळा भरते, दिवसा बी शाळा भरते ना. मग वटवाघूळ घाण ते महिन्यापासून त्यांनी साफ केली नाही की म्हणतात की आम्ही साफ करतो. ही माझा एकच म्हणण्याचा उद्देश आहे की हे जवळजवळ जी ज्या गावाची शाळा आहे, ही शाळा पुनर्विकास व्हायलाच पाहिजे आणि पोरं त्या शाळेत यायला पाहिजे, म्हणून हे पाठपुरावा मी करत आहे. धन्यवाद.